शेतकऱ्यांसाठी दोन फेब्रुवारी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. धनंजय मुंडेंनी विमा अधिकाऱ्यांना धरले धारेवर. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करावी, नाहीतर एफ आय आर दाखल करतो, कृषीमंत्री धनंजय मुंडेंचा इशारा. रानडुकरांनी केली पीक उद्ध्वस्त, शेतकरी त्रस्त, एक लाख रुपयांचे नुकसान. जिल्ह्यातील बेचाळीस हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा, एकोणसत्तर कोटी रुपयांची केली मागणी. पंचवीस हजार सातशे हेक्टरमधील पिकांचे झाले होते नुकसान. पीक विमा रकमेतून कर्जाची वसुली थांबवा, धुळे तालुका काँग्रेसचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. शेतकरी पीक विमा लाभापासून वंचित राहू नये यासाठी कारवाई करा, आ पावरा. केवायसी केली पण निम्म्या शेतकऱ्यांची अतिवृष्टीची रक्कम जमा होणार कधी? उगवा सर्कलमधील प्रकार, शेतकरी हवालदिल, वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.